किल्ले रायगडावर कोरेगावचे समशेर बहाद्दर खंडेराव बर्गे पराक्रम शौर्य अभिमान दिवस साजरा करण्यात आला. कोरेगावचे माजी नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल बर्गे व इतिहास संशोधक पांडुरंग सुतार आदीसह बर्गे मंडळी रायगडाच्या पायथ्याशी दाखल झाले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज व समशेर बहादर खंडेराव बर्गे यांच्या विजयाच्या घोषणासुद्धा देण्यात आल्या.
आज दिनांक 18 मार्च रोजी कोरेगावातून आम्ही रायगड येथे समशेर बहादूर सरदार खंडेराव बर्गे यांचा शौर्य दिन साजरा करण्यासाठी कोरेगावातून आम्ही खंडेराव प्रेमी साधारण 500 ते 700 लोक या ठिकाणी आलेलो आहे आणि मोठ्या उत्साहात खंडेराव बर्गे यांचा शौर्य दिवस आम्ही साजरा करत आहे. या शौर्य दिनानिमित्त कोरेगावातून 18 पगड जाती व सर्व समाजातील घटकांना घेऊन आम्ही इथं रायगडावर आलेलो आहे.
नमस्कार. आज समशेर बहादर खंडेराव बर्गेंची आज जो रायगड किल्ला आपला घेतला तिसऱ्यांदा स्वराज्यातला, तर स्वराज्यातला किल्ला 18 मार्च 1773ला हा रायगड पुन्हा आपला स्वराज्यात घेतला आणि आज बर्गे कुटुंब शौर्य दिन हा त्यांचा तिसरा वर्धापन दिन म्हणायला हरकत नाही. तर प्रत्येक वेळी, प्रत्येक वर्षी, दरवर्षी हे किल्ल्यावर येऊन हा इतिहास जागर करतात. बर्गे कुटुंबाचा आणि त्यांचा पूर्ण घराण्याचा इतिहास, मग ते हणगुजी बर्गे असतील, खंडेराव बर्गे असतील, निंबाजी बर्गे असतील, ह्या सगळ्यांचा वंशजांचा इथे येऊन एक स्वराज्याप्रती एक जागर करणं हे त्यांचं कर्तव्य म्हणून तिथे येतात आणि एक स्वराज्याची मराठी अस्मिता जागृत करण्याचं ते कार्य करतात. आज मी त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. ह्या सगळ्या बर्गे कुटुंबाचा, त्या घराण्याचा, त्या वंशजांचा त्यांनी हा एवढा मोठा जागर केला. आज 300 मावळे आपले स्वराज्यात सगळे इथे रायगडच्या नगरीत आणि ह्या रायगड किल्ल्याला इथे आलेले आहेत. ह्या सगळ्यांचा इतिहास, त्यांचा जागर असाच प्रत्येक किल्ल्यावर आणि प्रत्येक मराठी माणसाने हा जागर करणं आवश्यक आहे. आज बर्गे कुटुंबाचा इतिहास सगळ्या लोकांना माहिती व्हावा यासाठी हे बर्गे कुटुंब, यांचे सगळे वंशजदार, त्यात आमचे पांडुरंगजी आहेत, हे सगळ्यांनी इतिहासाचा हा मोठा जागर केला आहे. धन्यवाद.